माननीय अध्यक्ष महोदय,
त्यांना खाली खाली बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
नाही माननीय अध्यक्ष महोदय, सभा
हा बोला बोला, खाली बसा. हे बघा तुमचं ऐकलंय, खाली बसा आता आपण.
एक मिनिट एक मिनिट नाही बोलूच द्यायचं. माननीय अध्यक्ष महोदय,
काय पद्धत आहे ही? ही काय पद्धत आहे? नाही नाही, चला चला बावनकुळे साहेब आपण बोला बोला बोला. हा चला
नाही, गा गल्लोगल्ली लोकांना दहशत आहे. हे बिबट्यांची तर शेतावर दहशत आहे, पण आज साम सामान्य जनतेला प्रचंड दहशत आहे. मुंबईमध्ये जा, कुठेही जा, जिथे तिथे ऑल ओव्हर देशामध्ये कुत्र्या, महाराष्ट्रामध्ये कुत्र्यांचा हैदोस आहे साहेब. आणि सुप्रीम कोर्टाचे निर्देश आहेत तरी त्याच्यावर काही कारवाई करत नाही. सरकार काय करतं?
चला ठीक आहे,
सरकारने याच्यावर कडक कारवाई केली पाहिजे असं माझं मत आहे.
झालं, बसा बसा, झालं, ऐकलंय ऐकलंय, चला बसा, खाली बसा, खाली बसा, खाली बसा.
आणि यांच्या कुत्र्यांना उचलून त्यांच्यासाठी ते कुत्रे प्रेमी कोण असतील त्यांना नेऊन त्यांना खायला घाला, त्यांना खायला तिकडे घाला.
माननीय अध्यक्ष महोदय, माननीय अरे एक मिनिट एक मिनिट मी सांगतो, मार्क काढून
हा बोला, बसा बसा,
बसा बसा. माननीय अध्यक्ष महोदय, माननीय सर्व सदस्याच्या भावना लक्षात घेऊन मी वनमंत्री वनमंत्री महोदयाला विनंती करतो की उद्यापासनं सहा दिवस अधिवेशन आहे.
ऐक,
प्रत्येक दिवशी एक विभागाची बैठक, विभागाचे आमदार, त्या विभागाचे वनचे अधिकारी आणि काही आमचे अधिकारी, जिल्हाधिकारी वगैरे बसून त्या त्या विभागापासून एक एक विभागाच्या जर बैठकी लागल्या तर त्या पाच दिवसात सर्व बैठका, सहा विभागाच्या सहा बैठका माननीय मंत्री महोदय घेऊन हे सर्व प्रश्नाचं निराकरण कर.
हा
मी सांगतो ना, त्यातले अधिकारी, महसूलचे, फॉरेस्टचे दोघे अधिकारी, एखाद्या वेळेस मी पण त्या त्या भागातल्या अधिकारी आणि विधानसभा सदस्य, परिषद सदस्य त्या त्या भागातले जे काही प्रश्न आहे या अधिवेशन संपण्यापूर्वी सर्व प्रश्नाला न्याय देण्याचा आम्ही प्रयत्न करू.
बसून बोला, बसून.
दुसरं, कुत्र्याबद्दल कुत्र्याबद्दल आताच आपण लक्षवेधी जे आपले त्या ठिकाणी कसा व्यवस्था करायची आहे, आणि दुसरं ग्रामविकास मंत्री मग अशी.
चला चला, आता पुढे जाऊ. आता शासकीय कामकाज घ्या. शासकीय काम
महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास मला सभागृहाची
पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठ्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ. प्रश्न असा आहे की दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठ्याण्णव महाराष्ट्र अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठ्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विद्या
पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक अठ्ठ्याण्णव महाराष्ट्र सार्वजनिक विद्यापीठ सुधारणा विधेयक मांडण्यात आले.
सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक नव्याण्णव.
महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक नव्याण्णव महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास
विधानसभा विधेयक क्रमांक नव्याण्णव महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास अनुमती देण्यात यावी. प्रश्न असा आहे की दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक नव्याण्णव महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यास सभागृहाची अनुमती आहे काय? अनुकूल असतील त्यांनी होय म्हणावे, प्रतिकूल असतील त्यांनी नाही म्हणावे. होयचे बहुमत आहे, होयचे बहुमत आहे. प्रस्ताव संमत झाला.
महोदय, मी आपल्या अनुमतीने सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक नव्याण्णव महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा.
नव्याण्णव महाराष्ट्र खाजगी विद्यापीठे स्थापना व विनियमन दुसरी सुधारणा विधेयक दोन हजार पंचवीस मांडण्यात आले.
शासकीय विधेयके विचारखंडाशः विचार व संमत करणे. सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव.
माननीय अध्यक्ष महोदय, सन दोन हजार पंचवीसचे विधानसभा विधेयक क्रमांक चौऱ्याण्णव महाराष्ट्र धारण तु जमिनीचे तुकडे पान पाडण्यास प्रतिबंध करण्यास देण्यात यावे असं मी आपल्या अनुमतीने प्रस्ताव मांडतो. अ, अध्यक्ष, राज्यामध्ये बिल आहे, बिल आहे, बिल आहे, बिल आहे, महत्वाचं बिल आहे, महत्वाचं बिल आहे.
बसा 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 जागेवर बसा बसा.
नाही, नाही. अध्यक्ष महोदय, सन दोन हजार जसं एकोणीसशे सत्तेचाळीसचा अधिनियम क्रमांक ब्रास बासष्टच्या कलम.